मी ॲडव्होकेट निखिल अनिल मालानी आज पोलीस स्टेशन एफ आय आर नंबर तीनशे दोन अब्लिक दोन हजार चोवीस मध्ये आरोपी क्रमांक एक मनोरमा खेडकर यांना पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलं आणि आज या ठिकाणी न्यायालयासमोर हजर केलं त्यामध्ये पोलिसांनी पाच दिवसाची पीसी मागितली जेणेकरून त्यांना बाकीच्या ज्या काही रिकव्हरीज आहेत त्या त्यांना करता येतील काल अचानकपणे त्यांनी त्याच्यामध्ये आय पी सी सेक्शन थ्री झिरो सेवन ॲड केला तर दोघी बाजूचं जे आर्ग्युमेंट झालं ते कन्सिडर करून न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पी सी दिलेली आहे वीस तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी आहे वीस तारखेनंतर ने, नेमकं काय आर्ग्युमेंट झालं दोन्ही बाजूने कोणतं प्रॉसिक्युशनचं असं म्हणणं आहे की दोन हजार तेवीसमध्ये घडलेली जी घटना होती ज्याच्या ज्या संदर्भामध्ये माझे पक्षकार आणि यातील आरोपी यांनी ऑलरेडी एफ आय आर दाखल केलेला होता ज्याच्यामध्ये चार्जशीट फाईल होऊन ते न्यायप्रविष्ट आहे तर तेरा महिन्याच्या डिलेनंतर जेव्हा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला आणि त्यानंतर तो अनेकांपर्यंत पोहोचला त्यानंतर ह्यातील जे कंप्लेनंट आहेत त्यांनी त पोलिसांसमोर येऊन तक्रार दिली त्याचा गुन्हा दाखल झाला सुरुवातीला जेवढे ऑफेन्सेस झाले होते तेवढे सगळे बेलेबल होते त्यानंतर एक सप्लिमेंटरी स्टेटमेंट एक घेण्यात आलं आणि त्याच्यानुसार तीनशे सात ॲड करण्यात आलं आणि त्यानुसार पुढील कारवाई झाली आणि बेलेबल सेक्शन आहे त्याच्यामुळे त्यांना अटक करणं तेवढं शक्य नव्हतं पण त्यानंतर आम्ही तीच बाजू मांडली की ज्या पद्धतीनं हे सगळं करण्यात आलं इट इज अन आफ्टर थॉट तेरा महिन्यानंतर जर एखाद्या प्रकरणावर बेल आ, एफ आय आर जर होत असेल आणि ज्यांनी तक्रार दिली आहे त्याच्यावर ऑलरेडी यातील आरोपींनीच गुन्हा दाखल केलेला असेल आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट असेल ज्याच्यामध्ये चार्जशीट फाईल झालेली आहे तर इट इज ॲपसोल्युटली अन आफ्टर थॉट आणि जी काही बाकीची परिस्थिती या ठिकाणी होती आहे तर त्याचं कदाचित एक ॲडव्हान्टेज किंवा डिसएडव्हानेज रादर घेण्याचा प्रयत्न यातले तक्रारदार करत आहेत तीनशे सातच्या संदर्भामध्ये कोणत्याही पद्धतीचे ॲप्रिहेन्शन्स किंवा कोणत्याही प्रकारचे कंटेन्शन्स एफ आय आरमध्ये आढळून येत नाही त्यामुळे तरी सुद्धा जी काही रिकव्हरी पोलिसांनी मागितली आहे पोलिसांना आणि प्रॉसिक्युशनला योग्य संधी मिळाली पाहिजे म्हणून न्यायालयाने दोन दिवसाची पोलिस कस्टडी त्यांना दिली तीनशे ऑन त्यासाठी पक्षकारांची बोलून आम्ही ते ठरवू पुढची लाईन होतो कलम जर सगळी सात लावले माहिती नॉन अव्हेलेबल आहे मग ती इथं तुम्ही त्याचं प्रॉपर जर हे केलं तर उडवता आलं असतं कलम उडवण्याकरता म्हणजे कलम जी वाढ झालेली आहे ती कमी करण्याकरता हे न्यायालय योग्य नाही <laughs> त्याच्यासाठी योग्य त्या न्यायालयात आम्ही नक्कीच जाऊ पण कोर्टाची जी आजची रिमांड ऑर्डर आहे त्याच्यामध्ये स्पेसिफिक ऑब्झर्वेशन ऑनरेबल कोर्ट की त्याच्यामध्ये कोणतेही स्पेसिफिक ॲलिगेशन तीनशे सात अट्रॅक्ट होण्याकरता दिसून येत नाही तरी कसं म्हणत आताची स्टेज ही फक्त आणि फक्त रिमांडची आहे इन्व्हेस्टिगेशनमध्ये आहे दिस इज नॉट अ कन्क्लुजन ऑफ ट्रायल